ग्रुप ग्रामपंचायत कासटवाडीचे लोकनियुक्त सरपंच श्री कल्पेश विनायक राऊत यांच्या पुढाकारातून जयेश्वर येथे वाचनालयासाठी स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा विविध संदर्भ ग्रंथांचे वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अनुषंगाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शैक्षणिक साधनसामग्री उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी उपसरपंच श्री त्र्यंबक रावते, ग्रामविकास अधिकारी श्री किशोर सोनवणे, ग्रामसदस्य श्री कुणाल रावते, श्री नितीन चौधरी, श्री शंकर इल्लात, श्री नितीन टोकरे तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला असून त्यांनी सरपंच श्री कल्पेश राऊत यांच्या या शैक्षणिक उपक्रमाबद्दल मनपूर्वक आभार मानले. ग्रामीण भागात शिक्षण आणि ज्ञानाचा प्रसार व्हावा, तरुणांना मार्गदर्शन मिळावे यासाठी सरपंच राऊत सातत्याने विविध उपक्रम राबवत असून जयेश्वर वाचनालयाला देण्यात आलेली पुस्तके ही त्याच प्रयत्नांची आणखी एक पाऊल ठरले आहे. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रबंधभूमी प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.